हन नगडला खोपाटी हो माग पी उपे हो सर सर माग हो। मम्मी लाडू तो चालले मोदक कर सका सका पैसे दिला शाळेत नाहीच आहे पण वरा बघा कसा एको तो त्याला लाटायचे लाता चपाती लाटायचे न वरा मम्मी लाडू मोदक हां लाटा तुक तुक, तुक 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 कसा करतो काय होता तुला हातात उंडा त्याला उठत नाही ना या लवाई निघा तुम्ही बाहेर उठा अयो आमचा लाडाला लाटून दे, दे।, दे त्याला हो बाजूला तू लाटून दे त्याला खेळून दे पिऊ सिद्धी जशा करीन तसे त्यालाच तर करू शो वाटत कारण पिऊ पण तशीच करते हा ना तुझा लाटे केली हम्म गोल आता थोडी लाट बाई चला चा आता मी उला मोदक बनवून घेतो सगळं त्याचा खेळ चाललाय उतर बाद झाल्या पार कसं करून टाकलाय बस घेऊ शिवायचा आहे उतर खाली उतर झाली आमची चपाती लाटून झाली का चपाती लाटून झाली आणला झाली तिथं चालले मजायचं आमच्या शाळेत एवढी मुलं आहे एवढं आम्हाला मोदक त्याला रडायला लावू नको खेळून दे चला मग हो का मी व्हिडिओ काढते तुला सकाळ सकाळ दिवे पूजा वगैरे सब झालेले आहे आमचं आवडायचं सैबा भंडी का कशी पी हां नको लाटू ही लाटलं का गईला नाही तर होतो मला पण लाटायचे आणि तुम्ही मध्ये आमचं पुस्तक रावून चुप चला तीन ते काम नाही आता लय मादी इथे वर्षात सगळे मोदक बनवून घेतलेले आहे पहिल्यांदा पहिल्यांदा गोल उंडे करून घेतले जेवढे लागतात तेवढे लाटून घेतले मग भरून घेतले तर मी तळून घेते मग त्यांना द्यायला होती सिद्धीला आहे का मग आहे चोरणाला पहिला खा राहायचे डबो भरायचे उरकन मोदक पण कोणाला आवडतात कोणाला तळलेले आवडतात तर कोणाला उकडीचे आवडतात तुम्हाला कसे आवडतात नक्की सांगा तर तळून त्यांचं डोकं विचारून टाइम झालेला आहे त्यांना दहा वाजता द्यायचं आता वाजलेली आहे साडे नऊ कुंप्लेट साडे नऊ झालेली आहे कस आहे असं केला पप्पांनी मलिदा कोबीची भाजी आवडत नाही त्यामुळे पप्पा कुणा मलिदा बनवून घेतलाय तू भारला का तू गुळ तू पासू येत अजिबात लागत नाही धमीला हट्टी तुमच्याकडे काय अशा हट्टी पोरगी पिऊ आपली गरीब गायची कोबीची भाजी चपाती भरली आणि ढमी झाले मोदक किती आहे काय किती मोदक तर इथे म्हणजे मोदक बनवून तयार झालेली इथे बघा रेडी व्हायला आलेली तेलाची बाटली कंगवा यायला रेडी करते मी मग तोपर्यंत गार होतात मोदक पिऊच हट्ट आता खूप दिवस झाले मोदक आज सातवा दिवस आहे ना गणपतीचा आज एखादा बुडण आज टाइम भेटला मोदक बनवायला जमले का मला ना सांगा सांगता मोदक पिहूसिद्धी साठी मोदक भरलं बरणीमध्ये चाळीस त्यांच्या शाळेमध्ये कमी आहे तिसच आहे पण चाळीस दिल्यात मी त्यानंतर पिहूसिद्धीने खाल्ली ओढलेली पिठाच्या करंजी सुद्धा केलेली आहे करंजी आला त्याच्यामुळे करंज्या सुद्धा करून टाकल्या तर सिद्धीचं सगळं आवडलं शाळेचं त्यानंतर त्यांना मोदक भरलंय मी बसून द्यायचं उरलेलं पीठ होत त्या केल्यानं तो मोदक काही घरी ठेवल्यात खायला आता सगळं आवरलेलं आहे आता जेवण करून घ्यायचे हा पसारा पूर्ण असा आवरून घ्यायचा आहे फरच्या वगैरे पुसून घ्यायचे आहे तर चला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा तुमच्याकडून अशी हट्टी मुलं आहे का ती सांगा बाय भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये